तर मित्रांनो, आपला थंडगार असा लिंबू सरबत आलेला आहे. याची किंमत आहे म्हणजे आपली गाडी किती वर्षापासून आहे? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आज एवढ्या उन्हाचं इथं लस्सी आणि लिंबू सरबत पिण्यासाठी. तर मित्रांनो, हे आहे पुणे सोलापूर हायवे आणि कासुर्डी गाव आहे. कासुर्डी टोलनाक्याजवळच हे आहे मुक्ताई लिंबू सरबत अँड लस्सी हाऊस. खाली घ्या, खाली घ्या, अजून खाली घ्या, खाली हा घ्या खाली. ओके ओके अजून क्लोजअप घ्या बरं, घ्या खाली. हा हा थोडंसं त्यात तुटी फुटी पण आहे, बघू शकता खाली तुटी फुटी आणि वरती हे लागले बदाम. टेस्ट करूया आपण. तुटी फुटी. आपली गाडी कुठे हो? गाडीचं ठिकाण काय आहे? कासुर्डी फाट्यावरती गाडी आहे मित्रांनो. लस्सीची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. किंमत काय लस्सी? पंचवीस रुपये फक्त किंमत आहे लस्सी. आणि लिंबू सरबत, लिंबू सरबत वीस रुपयाला आहे. तो पण दाखवतो मी तुम्हाला किती क्वांटिटी आहे. एकदम थंडगार आहे आणि एकदम झाडाखाली आहे. झाड दाखवा. कासुर्डी टोल नाका आहे. कासुर्डी टोल नाक्याच्या जवळच थोडस पुढे आल्यानंतर झाडाच्या खाली असं मस्त गाडी आहे. एकदम थंडगार वातावरणात मित्रांनो लस्सी आणि थंडगार सरबताचा आनंद घ्या. मी तर लस्सी पितोय, तुम्ही पण या, आनंद घ्या. मित्रांनो, यात सब्जा पण बघा टाकतायत. थंडगार कोणाला सब्जा आवडत असेल तर सब्जा पण टाकून मिळेल लिंबू सरबतात. तर मित्रांनो, आपला थंडगार असा लिंबू सरबत आलेला आहे. याची किंमत आहे फक्त वीस रुपये. तर मित्रांनो, आपण टेस्ट करूयात.
हा हा एकदम एवढ्या उन्हाचे उन्हाकाराचा थंडगार लिंबू सरबत पिणे म्हणजे जबरदस्त. कसलं स्टिंग थम्सअप पिण्यापेक्षा लिंबू सरबत प्यायला कधी पण चांगला. आणि लस्सी एकदम थंडगार. आगच गाडा आहे, तुम्ही येऊ शकता कासोर्डी फाटा या ठिकाणी. मस्तपैकी सरबताचा आनंद घ्या, एक नंबर आहे. त्यांनी पाणी पिण्यासाठी बघा डायरेक्ट डेरा ठेवला, एकदम थंडगार पाणी. आपल्या गाडीचा टायमिंग काय काय?
सकाळी आठ ते संध्याकाळी सात.
सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत गाडीचं टायमिंग आहे. तुमची आपली गाडी किती वर्षापासून आहे?
अठरा वर्षापूर्वीपासूनचा व्यवसाय आहे. अठरा वर्षापूर्वीपासून.
अठरा अठरा वर्षापूर्वीपासून गाडी आहे ही.
आणि सुरुवातीला दोन रुपयाला सरबत होता माझ्याकडे.
तर तुम्ही अरे बापरे, सुरुवातीला दोन रुपये पासून सरबत विकला यांनी. असं तुम्ही चालू केलं का पहिल्यांदा?
स्वतः स्वतः.
स्वतःने चालू केलं ना, अठरा वर्षापासून अं, चालू आहे व्यवसाय हा. फक्त उन्हाळ्यात असतो ना?
एक पाच महिने.
फक्त उन्हाळ्याचे पाच महिने ही गाडी असते. तर मित्रांनो, एकदा नक्की या, आनंद घ्या. तर चलो, बाय बाय.